नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक बटाटा रोल. बटाटा सहसा सगळ्यांना खायला आवडतो. आपल्याकडे बटाट्याचा वापर जवळपास प्रत्येक घरात दररोज केला जातो. पालक पचन सुधारण्यासाठी, अपचन यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी पालक महत्त्वाची भूमिका बजावते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे. इथे आपण एक वाटी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. रोल कोटिंगसाठी इथे आपण ब्रेड क्रम्स घेतले आहेत. बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे. मिरची, आलं, लसूण यांची पेस्ट करून घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण भांड्यामध्ये बारीक चिरलेला पालक घेऊयात. तसेच त्यामध्ये मॅश केलेला बटाटा पण घालायचा. सुरुवातीला आपण थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची. तसेच त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट पण टाकायची. तसेच आता आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ पण घालायचं. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. हे चांगलं मिक्स झालं की त्याचं पीठ मळून घ्यायचं. आता आपण राहिलेल्या डाळीचे पीठ पण घालून घेऊयात. इथे 2 ते 3 चमचे आपण डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्सचा वापर करणार आहोत. ब्रेड क्रम्समुळे त्यातील अतिरिक्त पाणी शोषलं जातं. आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण रोल तयार करायला घेऊयात. इथे आपण पेढ्यापेक्षा थोडंसं मोठ्या साईजचे गोळे करून घेत आहोत आणि त्याचे उभे असे आपण रोल तयार करून घेत आहे. तयार झालेल्या रोल्सला ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घ्यायचं. अशा प्रकारे आता आपण राहिलेले सर्व रोल तयार करून घेऊयात. आपल्याला आवडेल त्या शेप आणि साईजमध्ये आपण याचे रोल तयार करून घ्यायचे. आपले रोल तयार करून झालेले आहेत. टोटल 15 ते 16 रोल्स बनून तयार होतात. बनवलेले रोल्स आता आपण 10 ते 15 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण रोल फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून त्यामध्ये रोल सोडूयात. इथे आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर डीप फ्राय पण करू शकता. मीडियम टू लो गॅसवरती हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. एखाद मिनिट झालं की साईड पलटी करून घ्यायची आणि सर्व बाजूनी चांगलं फ्राय करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता रोल किती छान प्रकारे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण फ्राय झालेले रोल काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले पालक बटाटा रोल बनवून तयार झालेला आहे. तसेच आता राहिलेले रोल पण फ्राय करून घेऊयात की जो बाहेरून क्रिस्पी, क्रंची आणि आतून मऊ. अशा पद्धतीने हेल्दी आणि पौष्टिक असा आपला पालक बटाटा रोल बनवून तयार झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.